होय होय,
काय
कशाला आणलं इथं?
शेतात कशाला आणता काम करायला?
मग काम करायला सोडले आणि काय फिरायला लागली मग?
बघायला लागले जरा गवत किती वाढलंय किती नाही दोन दिवसात पावसात.
हम्म. गवत इकडच्या पेक्षा इकडे लय वाढले दिसते का? मोठं काँग्रे बिंगरे आलेलं दिसते.
तावा तावा काढावर तेवढं सगळं
हम्म. तावा तावत काढा. नुसतंच त्या आंब्या झाडाकडे चाललेलं ते दिसलं आम्हाला.
बघावं जरा. म्हणलं आंबा पिकले का नाही तर एक आंबा दिसेना मला.
हा हा, कैऱ्या चोरून खाते ना आंबा बघ आता.
हा मी कधी काय खाल्लं चोरून? होय
हा हा हा.
एक आंबा तेवढा दिसला, ती पण लय वर आहे. काढू कसा विचार पडला.
हम्म हम्म. हा हा, तर राहिला राहू दे तेवढा तर आता. आई काँग्रेस काढायला आणले, काँग्रेस काढा, भरा भरा नीट काढा.
तुम्ही काढा, तुम्ही
हा तुम्ही काढा, तुम्ही म्हण.
या दोघं मिळून काढू.
हा हा.
कुठं सुरुवात करायचे? इथून का इथून?
काय तुझ्या मनावर आता, तुला आणले रानात म्हणल्यावर ना तुझ्या मनावर आहे, कुठनं करायचं तिथनं कर तू.
जरा एक दोन बैल घ्या म्हणतर घेणं झालाय.
हम्म
भराभरा काम होतील सगळी.
हम्म.
बैल आणि बायकोलाच राबवत आहे दिसायला लागले.
ते आबाळ आलेलं दिसतंय का? या- हा मग बारा बारा उरकाच. मग शीत काय तुला शूटिंग काढायला नाही आणलं?
काय म्हणला काय म्हणला?
अय, काय म्हणला?
आज तुम्ही काम करा, चला दोघं मिळून करूया.
हम्म हम्म हम्म. उरका भरा भरा लवकर उरका. हम्म, आता कसं जरा भरा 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 काढा जरा असं काना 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 काना.
तुमचं तर झालं इथं.
हम्म.
भरा काढा.
पोट भरून खायला लागते की तवा.
एक चपातीच्या बरी खात नाही. काय सांगा लागले मला.
हम्म, एक चपातीच्या वर खात नाही. वर काय जरा भरा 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 भरा.
बोलण्यापेक्षा करून दाखव की इथं.
हम्म, आम्ही पण करणारच आहे आता.
करताय त्याला कळतंय. आपलं काय उग आदेश द्यायला.
हम्म हम्म. उरका जरा भरा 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 भरा.
मरणाचं गवत झाले माझ्या शेतात.
चपाती खायची आहे ना आता?
नाही खायचे आता.
भाकर बांधून आणलेली खायची आहे का नाही?
बघा देत आहे का
द्यायची ते. उरका जरा बारा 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 उरका.
मरणाचं काँग्रेस झालंय. काँग्रेस काँग्रेस ढिगभर
बघा आता.
कुठं कुठं
हम्म, डोक्यात फोड माझ्याच. हुशार राहिलय तू.
तुमच्यासोबत राहूनच झाले व.
हा बघू तोंडा जरा.
हा छान आहे का घाम आलाय मरणाचा.
हम्म. हो घामाला
काय
आता कळतंय कसं आहे.
कळते आम्हाला, हाय आम्हाला काम आहे तुमच्या
खाते का आंबे झाडाचे आंबा अजून?
खाणार की काढून द्या.
हो काढून द्या. कैऱ्या खाल्ले की हो म्हण खोकला लागेपर्यंत.
हा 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 मी स्वतः काढून खाल्ल्या का? तुम्ही दिली का कधी काढून?
मग हम्म हम्म. होय दिली काढून.
काय हो काम बी करू देणार ना काय नाही उगाच बडा बडा.
गप तर बसा.
काम करायला लागलेलं बघून हसू यायला लागले का मला जरा.
हा, तुम्हाला लय हसू येतंय हो.
हम्म हम्म बघू तोंड.
काम करत जावा तुम्ही नुसतं.
बघू बघू इकडं बघू.
काय नाही बघा तो हो तिकडं. कटाळा एक तर मरणाचा.
दिसतंय कटाळ किती आलाय ते.
सकाळ सकाळी आणून शेतात कोण बसवल का?
पावसाचं वातावरण झालंय, त्याच्या आधी जरा काम कर की.
करायला लागले एवढं ढिगार इथं बघा जरा, दिसतंय का?
हम्म, लय काढलं तू तर हो, लय मोठा ढिगारा लागला.
हा मग तिथे बसरून टाकलाय म्हणून. हा आता बघा बरं कसला मोठा ढिगारा काढलाय.
हम्म हम्म हम्म
इथे एवढं रान दिसणार का मोकळं झाल्यावर?
हा हा हा
पाय चालले तरी काढायला लागले, माहित आहे का?
हा हा हा.
हा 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 करू. बघू बघू इकडं बघू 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 यांच्या.